एकदम वेगळ्या चवीचे शाकाहारी आणि मांसाहारी खाद्यपदार्थ खायचे असतील तर Kolhapur आत राजारामपुरी जनता बाजार परिसरात सुरू झालेल्या कंदुरी हॉटेलला भेट द्यावी लागेल. MSc पर्यंत शिक्षण घेतलेल्या एका सुखवस्तू घरातील गृहिणीनं केवळ पाककलेची हौस म्हणून मराठवाड्यातील पारंपरिक खाद्यपदार्थ Kolhapur आत उपलब्ध केलेत. मासवडी, शेवभाजी असे जबरदस्त टेस्टी शाकाहारी पदार्थ इथं मिळतात, तर कंदुरी मटण, मटण काला, दम का मुर्गा, चिकन काला असे भन्नाट पदार्थ याच कंदुरी हॉटेलमध्ये मिळतात. Kolhapur च्या टेस्टी परंपरेत भर घालणाऱ्या हॉटेल कंदुरीची आज माहिती घेऊया.
मूळच्या मराठवाड्यातील प्रेरणा लग्न होऊन पश्चिम महाराष्ट्रात आल्या आणि सौ प्रेरणा कदम झाल्या. सौ प्रेरणा कदम या स्वतः MSc आणि B.Ed पदवी प्राप्त आहेत. अत्यंत सधन आणि सुशिक्षित कुटुंबातील सौ प्रेरणा यांना पाककलेची प्रचंड आवड. लहानपणापासून त्यांनी अस्सल मराठवाडा स्टाईलचे पदार्थ शिकून घेतले होते. हेच पदार्थ आता त्यांनी सुरू केलेल्या हॉटेल कंदुरीमध्ये चाखायला मिळतात. राजारामपुरी जनता बाजारच्या बेसमेंटला आणि जयहिंद शोरूमसमोर हॉटेल कंदुरी आहे. इथं मिळणारी मासवडी आणि शेवभाजी हा अफलातून प्रकार आहे. चरचरीत आणि झणझणीत शेवभाजी खाल्ल्यानंतर कोणीही या डिशच्या प्रेमात पडेल. मराठवाड्यातील कुणाच्याही घरात पाहुण्यांच्या आदरातिथ्यासाठी मासवडी बनवली जाते. तिखट चवीची ही डिश वर्णन करण्यापेक्षा प्रत्यक्ष खाऊन आनंद घेण्यासारखी आहे. सौ प्रेरणा कदम यांनी Kolhapur आत कंदुरी हॉटेल सुरू करताना बराच अभ्यास केला. त्यातून Kolhapur च्या खवय्या लोकांना काहीतरी वेगळी डिश द्यायची यासाठी त्यांनी एकापेक्षा एक भन्नाट नॉनव्हेज पदार्थ या हॉटेलमध्ये उपलब्ध केलेत. दम का मुर्गा ड्राय, दम मुर्गा ग्रेव्ही, कंदुरी मटण, मटण काला, चिकन काला असे इथले पदार्थ खाल्ले की दर्दी खवय्या खुश होऊन जातो. अख्खा कोंबडा किंवा कोंबडी मसाल्यामध्ये मॅरिनेट करून मंद आचेवर भाजून ही डिश ड्राय स्वरूपात किंवा ग्रेव्हीमध्ये वाढली जाते. मराठवाड्यामध्ये नवसाचे बोकड एकत्र कापून एका मोठ्या हंडीमध्ये दाट रस्सा बनवला जातो. त्याला मटण कंदुरी असं नाव आहे. आपल्याकडं जत्रेतील जेवणाला जशी एक वेगळीच चव असते ना, तसाच प्रकार या मटण कंदुरीचा आहे. अत्यंत भन्नाट, टेस्टी आणि चरचरीत अशी मटण कंदुरी हे या हॉटेल कंदुरीचं वैशिष्ट्य आहे. याशिवाय मराठवाड्यातील काळ्या वाटणाचा वापर करून इथं बनवलं जाणारं मटण किंवा चिकन काला ही सुद्धा अफलातून डिश आहे. मुळात महाराष्ट्रातील खाद्य परंपरा अत्यंत समृद्ध आणि विविध स्वादांची आहे. अस्सल कोल्हापुरी तांबडा पांढरा आपण नेहमीच खातो, पण ज्यांना मराठवाड्यातील अस्सल चवीचे टेस्टी खाद्यपदार्थ खायचे आहेत त्यांनी नक्कीच राजारामपुरीतील हॉटेल कंदुरीला भेट दिली पाहिजे. त्यातून टेस्टी Kolhapur ची सफर नक्की सुफळ होईल.